विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला एकतर्फी यश मिळालंय, मात्र या यशाचा फटका दोन्ही ठाकरेंना बसलाय. परिणामी ठाकरे ब्रँडचं काय होणार अशा चर्चा सुरू झाल्यात. मात्र खरंच ठाकरे बंधू एकत्र येणार का? ठाकरे एकत्र आल्यास राजकारणात काय परिणाम जाणवणार, जाणून घेऊया या सविस्तर रिपोर्टच्या माध्यमातून.
ठाकरे महाराष्ट्राच्या राजकारणातील ब्रँड. राज आणि uddhav thackeray हे चुलत बंधूंबरोबरच मावस भावंडही आहेत. मात्र हाच ठाकरे ब्रँड विधानसभेतील अपयशामुळे अडचणीत आला. त्यामुळे हा ब्रँड ठाकरे टिकवण्यासाठी ठाकरे बंधूंनी एकत्र यावं अशी कार्यकर्त्यांची भावना आहे. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात दोन हजार चौदा मध्ये सर्वाधिक त्रेसष्ट आमदार विजयी झाले, तर राज ठाकरेंच्या नेतृत्वात दोन हजार नऊ मध्ये सर्वाधिक तेरा आमदार विजयी झाले. उद्धव ठाकरेंच्या आमदारांचं संख्याबळ छप्पन्न वरून वीस वर आलं, तर राज ठाकरेंच्या आमदारांचं संख्याबळ एक वरून शून्य वर आलं. मनसेमुळे अनेक मतदारसंघात ठाकरेंच्या उमेदवारांना फटका बसला. अनेक मतदारसंघात मनसे उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालं. वरळीमधून aditya thackray कमी फरकानं विजयी झाले, तर माहीममधून अमित राज ठाकरे पराभूत झाले. मूळ शिवसेना पक्ष ठाकरेंकडून एकनाथ शिंदेंकडे आला, तर एकही आमदार नसल्यानं मनसेच्या अस्तित्वाचा प्रश्न उपस्थित झाला.
महाराष्ट्रात जी काही परिस्थिती राजकीय निर्माण झालेली आहे, मराठी लोकांवरती अत्याचार होऊन राहिलेले आहे, मरा कुठेतरी हिंदीची सक्ती लादल्या जात आहे, गुजराती लोकांकडनं परप्रांतीयांकडनं आपल्यावर अतिक्रमण होऊन राहिलेलं आहे. हा सगळा जर प्रकार अतिक्रमण जर थांबवायचं असेल तर दोन जे मराठी लोकांसाठी भांडणारे जे आता अस्तित्वात असलेले दोन शक्ती आहेत, मी तरी मानतो दोन शक्ती आहे, एक माननीय उद्धव साहेब आणि राजसाहेब, दोघांची भूमिका मराठीचीच आहे. तर का का नव्हे यांनी एकत्र येऊन महाराष्ट्र पुढे न्यावं?
महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसासाठी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी आजपर्यंत नेहमीच पुढाकार घेतलेला आहे आणि त्याच्यासाठी ते ते सगळ्या थराला जाऊन त्यांनी कितीतरी वेळेला आपला कमी स्वतःसाठी कमीपणा पण घेतला आणि पण महाराष्ट्राच्या भल्यासाठी त्यांनी आजपर्यंत कायम ब- ब- भूमिका घेतली. त्याच्यामुळे महाराष्ट्र आणि मराठी माणसाच्या भल्यासाठी दोन ठाकरे जर का एकत्र येत असतील तर ते स्वागतार्ह आहे.
एकत्र यावं दोघांनी, कारण आपल्या मराठीसाठी एकत्र यावं, महाराष्ट्रासाठी एकत्र यावं. कारण आजकाल मराठी भाषेला दर्जा नाही. तेच आपले राज ठाकरे जिथे जातील तिथं मराठीसाठी बोलतात. हे जर उद्या एकत्र आले, दोन भाऊ एकत्र आले तर नक्कीच आपल्या महाराष्ट्राला फायदा होईल, कुठेतरी मराठी माणसाला फायदा होईल.
मला असं वाटतं की दोघं एकत्र आले पाहिजे, कारण की त्याच्याने काय होईल, मराठी माणसांना आपले हे दोघेच आहेत जे सपोर्ट करतात आहेत, बाकीचं कोण एवढा मराठी माणसाला सपोर्ट पण करत नाही. दोघांनी एकत्र येऊन मराठी माणसाला कुठेतरी सपोर्ट केलाच पाहिजे, तर मराठी माणूस पुढे जाणार.
महाराष्ट्राच्या राजकारणातील ठाकरे ब्रँड विधानसभेतील अपयशामुळे अडचणीत आला. मविआत असलेल्या ठाकरेंच्या शिवसेनेच्या अवघ्या वीस जागा निवडून आल्यात, तर राज ठाकरेंच्या मनसेला भोपळाही फोडता आलेला नाहीये. त्यामुळे आता पुन्हा एकदा दोन्ही ठाकरे एकत्र येतील अशी परिस्थिती आहे. जर दोघे भाऊ एकत्र आले तर नवं गणित निर्माण होऊ शकतं. मराठी अस्मिता आणि प्रादेशिक विकासाचा मुद्दा पुन्हा चर्चेत येईल. मुंबईतील मराठी मतांचं एकत्रीकरण होईल. राज उद्धव यांची युती भाजपला थेट आव्हान ठरू शकते. विशेषतः मुंबई महापालिका निवडणुकीत उद्धव आणि राज ठाकरेंचा प्रभाव दिसू शकतो. raj thackeray यांच्या भाषण कौशल्यामुळे तरुण मतदार मोठ्या प्रमाणात आकर्षित होऊ शकतो. uddhav thackeray यांच्या संघटन कौशल्यामुळे या मतांना योग्य दिशा मिळेल. शहरी मतदारांपासून ते ग्रामीण मतदारांपर्यंत एक प्रबळ मोर्चा तयार होऊ शकतो.
महाराष्ट्राच्या हिताकरता आम्ही एक यायला तयार आहोत हे म्हणणं मात्र पूर्णतः राजकीय आहे. आता जनतेने यांना नाकारल्यामुळे उद्धव ठाकरेंना हे विचार सुचतायत, एवढंच मी सांगेन.
महाविकास आघाडीबरोबर काय झालं? युती केली. शरद पवारचं त्यांचं कधी जमलं का? नाही. काँग्रेसचं त्यांचं कधी जमलं का? नाही. आणि राजसाहेबाचं तर मुळात जमणार नाही, कारण की राजसाहेबांना सगळ्या ग- अंतर्गत गोष्टीची जाणीव असल्यामुळं, माहिती असल्यामुळं राजसाहेबांबरोबर युती करण्याला मला तरी वाटतं की उद्धवसाहेब तयार होणार नाहीत.
महाराष्ट्राच्या हितासाठी आणि कुटुंबासाठी दोघं एकत्र येत असतील तर मला महाराष्ट्रातल्या इतिहासातला राजकीय आणि कौटुंबिक दिवसातला एक सोनेरी दिवस हा आमच्या सगळ्यांसाठीच राहील.
महाराष्ट्राच्या राजकारणात वेगवेगळ्या युती आणि आघाड्या बघायला मिळाल्या, मात्र उद्धव आणि raj thackeray हे आपले जुने पुराणे कौटुंबिक वैर जपत राहिलेत. परिणामी या वादात दोघांचंही सैन्य गारद झालंय. त्यामुळे बटेंगे तो कटेंगे आणि एक है तो सेफ है हा संदेश ठाकरे बंधू मनावर घेणार का? शिवसेनेचे वाघ असलेल्या बाळासाहेबांच्या मुशीत घडलेले हे बछडे एकत्र डरकाळी फोडणार का, याकडे राज्याचं लक्ष असेल. Bureau report, Pudhari news.